नमस्कार, मी आपल्यासोबत आहे संपादक कृष्णा शेळके आणि आपण पाहत आहात K T News Marathi. प्रत्येक घडामोडीवर आमची करडी नजर.
ताज्या अपडेट्स, जलद माहिती आणि शंभर टक्के रिअल न्यूजसाठी फॉलो करा K T News Marathi.
आज राणीउंचेगाव येथे बचत गटातून सहकारी संस्थेकडे वाटचाल या केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत बचत गटांची बैठक घेण्यात आली. या बैठकीचा मुख्य उद्देश बचत गटांना सहकारी संस्थेच्या माध्यमातून अधिक सक्षम करून ग्रामीण भागांचा सर्वांगीण विकास साधणे हा होता. सहकारी संस्था स्थापन करून ग्रामीण भागांना समृद्ध करण्यासाठी देशाचे पंतप्रधान भाई नरेंद्र मोदीजी यांची संकल्पना व सहकार मंत्री अमितभाई शाह यांच्या मंत्रालयाच्या अंतर्गत सुरू केलेल्या योजनेचा थेट लाभ तळागाळातील घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून ही योजना प्रभावीपणे राबवली जात असून त्याच अनुषंगाने राणीउंचेगाव येथे ही बैठक यशस्वीपणे पार पडली. अविनाश चव्हाण साहेब, झोनल प्रमुख संभाजीनगर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली. यावेळेस किरण गुडेकर यांनी सूत्रसंचालन केले. बैठकीत सहकार क्षेत्राचे महत्त्व, बचत गटांचे संघटन, सहकारी संस्थेमुळे मिळणाऱ्या आर्थिक संधी व ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणाबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमास नानासाहेब वायाळ, मुरलीधर शिंदे, निवृत्ती डवले, बाबासाहेब हार्बक, शेषराव बोरुडे, कृष्णा लोकरे, तुषार सुळे, परमेश्वर शेळके यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच परिसरातील बचत गटाच्या महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या योजनेबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाल्याचे दिसून आले. ही बैठक ग्रामीण विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरली असून बचत गटांच्या माध्यमातून सहकार चळवळ अधिक बळकट करण्यासाठी ही वाटचाल निर्णायक ठरेल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. गोविंद पाटील ढेमरे, जिल्हा सरचिटणीस, भाजपा जालना. K T News Marathi, संपादक कृष्णा शेळके.